हाय फ्रेंड, मी सुट्टीवर आलो होतो गावानिमित्त, तर शेतीत आलो होतो इकडं. तर माझे वडील आऊत चालवत आहे. तर मला पण जवळजवळ ही आऊत चालून दहा वर्ष झाले. आता आऊत येतं की नाही येतं बघतोय, चालवतो. तर तेव्हा आवाज देत आहे वडील, ते म्हणताय शेतीत पिकलं नाही तर काय खाशील, असं त्यांचं बोल.
शेतीने पिकवले काय खायची? काय खात नाही त्या.
काय खाशील तिकडे शहरात गेला असं सांगताय ते. तर खरंच त्यांचं म्हणणं बरोबर आहे. तू शेतीचंच तुला काही जर नाही आलं तर तू तिकडं काय खाशील बॉस, त्यांचं चाललंय बॉस.
काय खायची
तर त्यांचं म्हणणं असं आहे काय खाशील.
शेतीमध्ये? काय खायची?
<clears throat> तर गहू टाकायचं काम चालू आहे इथं, आऊत तयार करताय.
शेतीने पिकवले आहोत टाकला, बैल सोडायची.
आणि कोणता गहू टाक टाकताय ना, कोणता कोणता लोकोनी लोकोनी एक नंबर गहू टाकताय, अमृत गोल्ड कंपनी सांगताय.
लोक एक नंबर.
तर इथं गहू घ्या चालला आमचा टाकायचं काम आता. तर मी आऊत चालून बघतो, त्यांचं म्हणणं आऊत चालून बघ येतं का तुला. पाठीमागं आमचे बंधू ट्रॅक्टरनी हे चालू आहे, रोटर रिटर मारायचं काम चालू आहे त्यांचं. तुम्हाला मला येतं का खरंच आऊत चालवता तर दाखवतो तुम्हाला. पेंडकुळ काढून घेऊ आपण याला, त्याला पेंडकुळ म्हणत्या. पण गाव सोडण्यापूर्वी कोणी कोणी असा वखर चालवला जरूर कमेंटमध्ये सांगा मला, वखर चालवलाय का? हय हय असं पेंडकुळ काढून घ्यायचं म्हणजे वखर नीट लागतं व्यवस्थित. खाली असं गवत लागलं नाही पाहिजे, साफ करून घ्यायचं गवत म्हणजे व्यवस्थित लागतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर कमेंट करा, फॉलो करा. शेती हा व्यवसाय केलाच पाहिजे, शेती पिकवलं तरच शहरात पण खातील असं माझ्या वडिलांचं म्हणणं आहे. तुम्ही इथं पिकवा तरच शहरात खाशाल. तर ते बरोबर बोलताय, शेतीत काहीच आलं नाही तर तुम्ही तिकडे काय खाशाल. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला फॉलो करा. Bye bye.